नुकतीच पस्तीशी पार केलेली मी एक गृहिणी एका मध्यमवर्ग घरातून आहे. माझं नाव स्मिता. माझ्या लग्नाला पंधरा वर्ष पूर्ण झाले. मला दोन मुले आहेत, आर्यन आणि आयुष. माझ्या नवऱ्याचा छोटासा बिझनेस असल्यामुळे त्याला घरी आमच्याकडे लक्ष द्यायला वेळ भेटत नसे का तो काढत नसे काय माहिती. या पंधरा वर्षात मी सगळ्या जबाबदाऱ्या एकटीने व्यवस्थित पार पाडत आले. मुलांना मोठं करण्यापासून ते त्यांच्या आजारपण, त्यांच्या शाळेची ॲडमिशन्स आणि त्यांची आवडनिवड सगळं मी एकटीने पार पाडलं. सगळ्यांचं सगळं केलं. पण माझ्या एका चुकीच्या वागण्यामुळे मी स्वतःच्याच नजरेतून पडले. मला ती गोष्ट आतून खात आहे. डेली रुटीनमध्ये मी गुरफटलेली असताना एक दिवस सगळे काम आवरून दुपारचे एक वाजले होते. निवांत झाल्यावर हातात मोबाईल घेतला आणि इंस्टाग्राम ओपन केलं. एक फ्रेंड रिक्वेस्ट आलेली होती, त्यावर क्लिक केलं. प्रोफाईल ओपन केले. प्रोफाईल पिक्चर पाहिलं आणि आपोआप तोंडावर हसू आले. वीस वर्षांपूर्वीचे दिवस आठवले. वीस वर्षांपूर्वीचा माझा मित्र नितेश भेटला. मी लगेच त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन त्याचे व त्याच्या फॅमिलीचे फोटो दिसतात का ते बघायला लागले. खरं सांगायचं म्हणजे मला उत्सुकताच लागली होती त्याच्या बायकोचे आणि मुलांचे फोटो पाहण्यासाठी. पण त्याच्या प्रोफाईलमध्ये फार काही नव्हतं. मला ऑनलाईन पाहून त्याचा लगेच मेसेज आला, हाय. मीही लगेच रिप्लाय म्हणून हाय पाठवलं. आता मॅसेजची देवाणघेवाण सुरू झाली. पहिले दहा मिनटं एकमेकांची माहिती जाणून घेण्यात गेली. जुन्या ओळखीला पुन्हा पालवी फुटली होती. शाळेतले, शेजारचे, कॉलेजमधले मित्रमैत्रिणींविषयी बोलून झाले होते. मी खूप खुश होते. दारावरच्या बेलने मी भानावर आले. दरवाजा उघडला तर माझा मोठा मुलगा आर्यन आला होता, जो की सातवीत आहे. तो शाळेतून आला होता. या मॅसेजच्या देवाणघेवाणमध्ये कधी साडेतीन वाजले कळलेच नाही. आर्यनला जेवण देण्यात आणि त्याच्या क्लासच्या मित्रमैत्रिणींच्या गप्पांमध्ये टाईम निघून गेला. एक तास होऊन गेला असेल, मी मेसेज ओपन केले नव्हते. नितेशचे तीन चार मेसेज आले होते. अगं कुठे आहेस? ऑनलाईन असून रिप्लाय करत नाही. तुझ्यासाठी कोणीतरी वाट बघत आहे. हे वाचून मला खूप छान वाटले. मी त्याला मेसेज केला की मी जरा बिझी आहे, नंतर बोलेल. मी थोडा आराम करावा म्हणून बेडवर अंग टाकले, पण परत नजर मोबाईलवर पडली. त्याचा मेसेज आला असेल का म्हणून लगेच इन्स्टा ओपन केले. तो ऑनलाईन होता. मी त्याला मेसेज केला, तुला जॉब वगैरे नाही का? इतका फोनवर कंटिन्यू ऑनलाईन आहे. त्याचा मेसेज आला, जॉब नाही गं, स्वतःचा फ्लॅट विक्रीचा बिझनेस आहे.
आपण आपलेच मालक. मी फक्त ओके टाईप केले. त्याचा परत मेसेज आला, तुझा मोबाईल नंबर मिळेल का? मी त्याला माझा नंबर फॉरवर्ड केला. त्याचा मला परत मेसेज आला, कॉल करू शकतो का? आता मी पटकन थंब इमोजी सेंड केला आणि पुढच्या क्षणाला त्याचा कॉल आला. रिंग वाजत होती आणि माझ्या मनामध्ये बेचैनी वाढत होती. शेवटी कॉल घेतला आणि मी हॅलो म्हणाले. तो बिनधास्तपणे माझ्याशी बोलायला लागला. आजही तुझा आवाज तसाच बारीक आणि गोड आहे. तुला आठवतं का मराठीच्या पाटील मॅडम तुलाच कविता म्हणायला लावायच्या आणि जेव्हा तू म्हणायची ना, अख्खा वर्ग कान देऊन ऐकायचा. आता तुझा आवाज ऐकून मला ते सगळं आठवलं बघ. तो हे सर्व एका दमात बोलून मोकळा झाला. मी फक्त हं म्हणाले. तो परत म्हणाला, घरचे सगळे छान आहेत ना? मी इन्स्टावर बघितले तुझ्या हजबंड आणि मुलांचे फोटो. छान फॅमिली आहे तुझी. पुण्यामध्ये नेमकं कुठे राहायला आहे? मी त्याच्या या प्रश्नाचे उत्तर नाही दिले. मी शांत होते, कारण काय बोलावं ते सुचत नव्हतं. त्याची मात्र बडबड सुरू होती. या बडबडीमध्ये माझं कौतुकच जास्त होतं. मी काही गोष्टी विसरून गेले होते. त्याच्याशी बोलून पुन्हा त्या गोष्टींना उजाळा मिळाला. त्याच्याशी बोलत असताना दारावरची घंटी वाजली. कानाला फोन तसाच होता. साडेपाच झाले होते आणि माझा छोटा मुलगा आयुष देखील शाळेतून घरी आला. दारातच असताना तो माझ्यावर जाम भडकला आणि म्हणाला, तू माझ्या स्कूलमध्ये का नाही आलीस? अगं पॅरेंट्स मीटिंग होती ना आज, सगळ्यांचे पॅरेंट्स आलेले. पप्पांना नाही जमत, पण तू घरीच मोकळी असते ना. कुठे बिझी आहेस यार मम्मा तू? मी नितेशला सांगितले की मी नंतर बोलते. तो काही म्हणणार त्याआधीच मी फोन कट केला. आर्यन आणि आयुषला संध्याकाळचा चहा खारी देऊन मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आठ वाजेपर्यंत स्वयंपाक तयार झाला होता. स्वयंपाक करतानाही मला नितेशचंच बोलणं आठवत होतं. किती तोंड भरून माझं कौतुक करत होता. त्याच्या प्रत्येक बोलण्यात माझाच विषय होता. खूप दिवसांनी असे स्वतःचं कौतुक ऐकले होते आणि स्वतःचं कौतुक ऐकायला कोणाला नाही आवडत. स्वयंपाक झाला आणि किचन ओटा साफ करून हॉलमध्ये बसणार तर नवऱ्याने दारावरची बेल वाजवली. दार उघडले आणि मी हसून हातातली बॅग घेतली, तरी त्यांचा काही रिप्लाय नाही. मी माझ्या की माझ्याकडे बघणे नाही. बॅग ठेवून किचनमध्ये पाणी आणि चहा आणायला गेले तर बाथरूममधून त्यांचा ओरडण्याचा आवाज आला, काय आहे हे? सकाळपासून हे कपडे इथेच पडले आहे, धुता आले नाहीत का? बाथरूम पण धुतलेले नाही दिसत. दिवसभर मोकळीच असते ना तू घरात, तरी चांगलं लक्ष देत जा.
काय करते घरी नुसती बसून? यांच्या अशा तिसरट वागण्याची आणि बोलण्याची मला लग्नापासून सवय झाली होती. पण आज मात्र मला सहन झालं नाही. मी पटकन म्हटले, घरी असते म्हणजे एकच काम असते का मला? त्यानंतर सोफ्यावर पाय पसरून हातात मोबाईल घेतला आणि नेहमीप्रमाणे माझा नवरा स्वतःच्याच विश्वात मग्न झाला. मीही मुलांच्या अभ्यासाच्या मागे लागले. आर्यनच्या क्लास टीचरने स्कूल होमवर्क मोबाईलवर पाठवला होता. तो चेक करायला मोबाईल घेतला तर नितेशचे व्हॉट्सॲपवर मेसेज आलेले होते. झालं का जेवण? तुझ्याशी बोलल्यावर खूप छान वाटलं. फक्त तुझ्यासोबतच बोलावंसं वाटतं. मला आपले दिवस आठवले. मी काही रिप्लाय न देता स्माइलीवाला इमोजी सेंड केला आणि म्हणाले, ये जेवायला. त्याचा रिप्लाय आला, काय बनवले? मी त्याला मेसेज केला, शेवग्याच्या शेंगा आणि शिरा. त्याचा लगेच मेसेज आला, आज गुरुवार ना, तुझ्या हातचा शिरा म्हणजे वा. त्याला रिप्लाय करणार तोच आर्यन म्हणाला, आई जेवायला घे, नाहीतर बाबा सोफ्यावरच झोपतील. मी मोबाईलला बाजूला करत पटकन जेवायला वाढले. पण नवरा जसा ताटावर बसला तसं तोंड वाकडं करत म्हणाला, तो शिरा मला नको वाढूस, तुला माहिती आहे ना मी खात नाही म्हणून. मी ताटातून शिरा बाजूला काढला. सगळं आवरल्यावर बेडरूममध्ये गेले तर नवऱ्याचे घोरणं सुरू होतं. त्याच्या बाजूला मी फक्त पडून होते. मला झोप लागत नव्हती. सारखं नितेशचंच बोलणं आणि नवऱ्याचं वागणं आणि पंधरा वर्षात सासरच्या लोकांनी केलेला अपमान इतकंच आठवत होतं. नवऱ्याचा मूड चांगला तर सगळ्या घराचं वातावरण चांगलं. बाहेर कामाच्या ठिकाणी काही बिघडलं की मोर्चा घरात माझ्याशी यायचा. पण आता मी जास्त तनतन करत नसे. हे सगळं आज माझ्या नजरेसमोरूनच जात नव्हतं. कधी बायकोचं कौतुक नाही की तिच्याशी मनातलं काही शेअर करणं नाही, असा माझ्या नवऱ्याचा स्वभाव होता. तरीही मी जुळून घेत होते आणि पंधरा वर्षांपासून जुळवून घेण्याचाच प्रयत्न सुरू होता. असाच विचार करत करत झोप लागली. सकाळच्या पाचच्या गजरने मला जाग आली. परत तेच रुटीन सुरू झालं. सगळी कामं आवरून एक वाजता फ्री झाले. मोबाईल हातात घेतला. मला वाटलंच होतं नितेशचे मेसेज आलेले असतील. मी मेसेजचा रिप्लाय न देता डायरेक्ट त्याला कॉलच केला. त्याने तो एका रिंगमध्येच घेतला. आता आमचे बोलणे सुरू झाले. त्याचं ते माझं तोंड भरून कौतुक आणि बोलण्यातून माझी काळजी.
मला तर हळूहळू वाटायचं जणू काही मी पुन्हा प्रेमातच पडले होते, अशी भावना माझ्या मनात येत होती. दुपारी एक वाजता त्याला कॉल करायचा आणि मुले येईपर्यंत बोलायचं, असा माझा दिनक्रम सुरू झाला होता. दिवसभरात काय घडलं, नवऱ्याचं, माझं, मुलांचं आणि मैत्रिणींचं, इतकंच काय माहेरच्या लोकांविषयीसुद्धा बोलणं त्याच्याशी होत होतं. नवरा मला वेळ देत नाही याचे आता मला वाईट वाटत नव्हतं. आता नितेश मला आवडायला लागला होता. स्माइली इमोजीची जागा आता हार्ट आणि रोजने घेतली होती. आता मी स्वतःलाही वेळ देत होते. छान तयार होऊन कधी कधी नितेशसोबत व्हिडिओ कॉलवर गप्पा मारायचे. सारखं राहून राहून मनात यायचं की आपण जे वागतो आहे ते बरोबर आहे का? माझंच मन खूप खायचं मला. परत विचार यायचा, नवऱ्याची वर्षातून एक चक्कर परदेशी असतेच, हा काय सगळं करून बसला असेल. मी तर चार भिंतीच्या आत फक्त मोबाईलवरच बोलते. मग सोड ना, इतका काय विचार करायचा, जाऊ दे, अशी मी माझ्या मनाला समजूत घालत होते. असे सहा महिने निघून गेले. मुलांना सुट्ट्या लागणार होत्या. माझ्यातला बदल मुलांना आणि नवऱ्याला जाणवत होता आणि नितेशसोबत बोलून माझा कॉन्फिडन्स वाढला होता. मला आता नवऱ्याच्या तिसरट वागण्याचा काहीच फरक पडत नव्हता. मी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कधीच माहेरी न जाणारी यावेळेस मात्र माहेरी जाण्याचा प्लॅन केला, कारण मला नितेशला भेटायचे होते. ठरल्याप्रमाणे सगळं झालं. मी येणार हे मी नितेशला सांगितले नव्हते. मी सरप्राईज देणार होते त्याला. मी आणि माझी मुले दिवाळी झाल्यावर माझ्या माहेरी आलो. पण माहेरी आल्यामुळे नितेशसोबत घरी जसं बोलणं व्हायचं तसं बोलणं होत नव्हतं. माहेरी सतत कोणी ना कोणी असायचे आणि ते लोक म्हणायचे की माहेरी आली तर आमच्यासोबत वेळ घालवायचा सोडून त्या मोबाईलवर काय बसलीये. तो सारखा सारखा व्हिडिओ कॉल करत होता आणि मी मात्र कट करत होते. असेच दोन तीन दिवस गेले. खूप दिवसांनी मी माहेरी आले म्हणून माझी जवळची मैत्रीण छकुली मला भेटायला आली, जिचं त्याच गावातल्या मुलाबरोबर लग्न झाले होते. दोन वर्षांनंतर आम्ही भेटत होतो. छतावर त्या रात्री मी आणि ती गप्पा मारत बसलो. रात्रीचे दहा वाजले होते. मोबाईलवर नितेशचे मॅसेज सुरू झाले. नोटिफिकेशन ऑन असल्यामुळे मॅसेजच्या नोटिफिकेशनचा आवाज माझ्या मैत्रिणीला कळाला. ती मला चिडवायला लागली, काय गं, लग्नाला इतकी वर्ष झाले तरी जिजू मॅसेज करतायत, एवढं प्रेम, असं म्हणत तिने माझ्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला.
तिने पटकन मेसेज वाचायला सुरुवात केली. मी आधीचे मेसेज तर डिलीट केले होते, पण जस्ट आता आलेले मेसेज तिने वाचले आणि प्रोफाईल फोटो बघून तिला नितेश प्रकरण कळाले. ती ते पाहून शॉक झाली आणि रागातच मला म्हणाली, हा आपल्या जुन्या घराजवळचा नितेश ना, तुझ्या वर्गात होता? मी तिला म्हणाले, हो तोच तो. पण तू जे समजतेस तसं काही नाही गं. आम्ही फक्त चांगले मित्र आहोत, बस इतकंच. तू उगाच बाऊ करू नको. ती तावातावाने माझ्यावर रागवत म्हणाली, म्हणजे रात्र रात्रभर त्याच्याशी मॅसेज मॅसेज खेळणारी आणि तासनतास दुपारी संध्याकाळी कॉलवर बोलणारी तूच आहेस? मला एकदम झटका बसला. हे सगळं हिला कसं माहीत? ती शांत झाली आणि मला म्हणाली, हे बघ स्मिता, यातून काहीही साध्य होणार नाही. उगाच तिसऱ्या व्यक्तीचे जीवन खराब होईल गं. तुला माहीत आहे का, तो तुझ्याशी गुलूगुलू बोलतो, तुझे कौतुक करतो, पण बायकोला मात्र विचारतसुद्धा नाही. एकदम घाण वागणूक देतो. तिला विचारत देखत नाही देखील नाही. दिवसभर रडत असते बिचारी. नको करू असं काही स्मिता. अगं असं तू म्हणते, आमचं तसं काही नाही. फक्त मैत्री आहे. फक्त मैत्री आहे, पण तो याला वेगळंच नाव देतोय गं. त्याच्या बायकोला माहीत नाही की तू ज्या बाईसोबत रात्र रात्रंदिवस चॅट करतो ती तू आहेस. ती आतून खूप शिव्या शाप देते गं तुला. तू एक बाई आहेस, एका बाईचं दुःख चांगल्या प्रकारे समजू शकतेस. नको करू असं, बंद कर सगळं. एखाद्याचा संसार मोडशील गं नकळत. मी तिचे बोलणे ऐकून थक्क झाले होते. मी तिला म्हणाले, तुला हे सर्व कसे माहिती? त्यावर ती म्हणाली, कारण तो माझ्याच बिल्डिंगमध्ये राहतो. आम्ही एकाच फ्लोअरवर राहतो आणि त्याची बायको आणि माझी चांगली मैत्री आहे. तिनेच मला सर्व सांगितले. माझ्याजवळ तिने तिचं मो मनमोकळं केलं गं रडून, म्हणून मला माहिती आहे. तिचं हे बोलणं ऐकून मी पटकन खाली बसले. मी काय करत होते याची मला आता लाज वाटत होती. मी इतकी लाचार झाली की कोणी मला कौतुकाचे दोन शब्द ऐकवले तर मी त्यांच्या त्याच्या शब्दांना बळी पडणार. मी माझ्या मैत्रिणीच्या आणि स्वतःच्याच नजरेतून उतरले होते. तिने मला खूप छान समजावून सांगितले. आज ती माझी मोठी बहीण झाली होती. मी तिला म्हणाले, नाही गं, माझ्यामुळे मी कोणावरही अन्याय नाही होऊ देणार. मी हे आत्ताच सगळं बंद करणार. मी तिला वचन दिले. ती निघून गेली, पण माझ्या मनात मात्र तिचे बोलणे सलत होते.
मी नितेशला कॉल केला आणि त्याला सांगितले, मला इथून पुढे कॉल करू नको, ही सहा महिन्यांची मैत्री इथेच संपते, असं म्हणून मी त्याला ब्लॉक केलं. त्याच दिवशी मी माझ्या घरी येण्यास निघाले. प्रवासात मला फक्त एकच गोष्ट खात होती, स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी आपल्याला दुसऱ्या व्यक्तीची गरज आहे का? पण या प्रसंगावरून मात्र मी स्वतःवर प्रेम करायला शिकले होते. कोणी कौतुक केले किंवा नाही केले तरी फरक नाही पडत. स्वतःसाठी वेळ काढून छंद जोपासायला शिकले. तरीही कधी फावल्या वेळेत नितेशची मैत्री आठवली की मला स्वतःचाच खूप राग येतो. मी मला स्वतःलाच वचन दिले की इथून पुढे असंच मनमोकळेपणाने राहायचे. स्वतःला स्वतःचा वेळ द्यायचा. पण आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही याची मात्र खबरदारी नक्की घेणार. मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.